नगर परिषद कंधार निवडणूक प्रक्रिया संपल्याच्या नंतर त्याच दिवशी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मतमोजणी पुढे लांबवण्यात आली एकवीस तारखेपर्यंत. त्याच अनुषंगानं आज कंधारचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार यांची कंधार येथे भेट घेऊन त्यांना ही सर्व मतदान यंत्रे, मतपेट्या सुरक्षित ठेवण्याबद्दल त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं, त्यांच्यासोबत चर्चा केली. जे शंका आमच्या मनामध्ये, सर्व जनतेच्या मनामध्ये आहे की इतका दिवस निकाल लांबवण्याचं काय कारण? कंधारची तर निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे शंभर टक्के पार पडली होती. ज्या ठिकाणची निवडणूक प्रक्रिया पूर्ण पार पडली होती तिथली मतमोजणी व्हायला कुठलीच हरकत नव्हती. असं असताना पण निवडणूक प्रक्रिया म- मतमोजणी प्रक्रिया ही एकवीस तारखेला ठेवण्यात आलेली आहे. आमच्या मनामध्ये जे काही शंका होती त्या शंकेचं निराकरण करण्यासाठी आज आम्ही तहसीलदार कंधार यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि ही मतदान यंत्र, मतपेट्या सर्व सुरक्षित ठेवून याच्यामध्ये कुठलाही छेडछाड किंवा खाडखोड होऊ नये याच्या बाबतीत आम्ही त्यांना सूचना केल्या. त्यांनी पण आमच्या शंकाचं सर्व प्रकारे समाधान केलं. धन्यवाद.